आपण नामदार हसन मुश्रीफ यांच्यासोबत काम करत आहात, त्यांच्याबरोबर काम करतानाचा आपला अनुभव कसा आहे?
नमस्कार. प्रथमतः गडहिंग्लज शहरातील सर्व नागरिकांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याच पद्धतीनं या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचं दैवत व या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांना मनापासून आमच्या पाटील कुटुंबियाकडून तसेच गडहिंग्लज शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तसेच व्यापारी वर्गाकडून, शेतकरी, कष्टकरी, दीनदुबळ्या वर्गाकडून प्रथमतः हसन मुश्रीफ साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मुश्रीफ साहेबांच्याबद्दल काम मुश्रीफ साहेबांच्या बरोबर काम करण्याचा अनुभव खरोखर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला, शेतकरी कुटुंबातील कार्यकर्त्याला राजकारणामध्ये गरिबांची कामं कसे करायची असतात आणि आलेल्या दलित शोषित माणसाला, वर्गाला येणाऱ्या माणसाला कुठल्या पद्धतीनं काम करायची, ट्रीटमेंट द्यायची, हे आदरणीय आम्ही मुश्रीफ साहेबांच्याकडून सामान्य लोकांची कामं कशी करायची असतात हे आदरणीय आमच्या नेत्यांच्याकडून शिकलो. आम्हाला खरोखर मनस्वी आनंद आहे की आमच्या नशिबामध्ये मुश्रीफ साहेबासारखा नेता आला, हे खरोखर आम्ही आमचं भाग्य समजतो.
रामनवमी हा हसन मुश्रीफांचा वाढदिवस म्हणून आपण साजरा करत आहात. मुश्रीफ साहेबांना वाढदिवसाच्या कोणत्या पद्धतीच्या शुभेच्छा द्याल?
खरोखर प्रभू श्रीरामाच्या त्याच पद्धतीनं आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब यांचा रामनवमी दिवशी वाढदिवस येतो, हे खरोखर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना भाग्याचा दिवस आहे की रामनवमी पण साजरी करायची आणि आमच्या नेत्याचा वाढदिवस देखील साजरा करायचा, हे खरोखर आम्हाला मनस्वी आनंद आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस असू देत, रामनवमी असू देत, मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरे करू, एवढीच मी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सदिच्छा व्यक्त करतो. खरोखर साहेबांच्याबद्दल सांगायचं झालं, महिन्याच्या पहिल्या शनिवारी गडहिंग्लज शहराला साहेब येतात. जनता दरबार राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऑफिसमध्ये घेतला जातो. खरोखर सर्वसामान्य माणूस एक पालकमंत्री, एक कॅबिनेट मंत्र्याला भेटून आपली व्यथा मांडत असतो. खरोखर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना देखील आमच्या नेत्याचा अभिमान आहे की येणाऱ्या प्रत्येक माणसाचे समाधान करणे, त्या माणसाचं खरोखर काम करायची पद्धत, त्या माणूस कसं येईल व तो कसं हसत जाईल या पद्धतीनं साहेब सर्वसामान्य माणसाची कामं करत असतात. आणि मला वाटते महाराष्ट्रामध्ये एकमेव आमदार असेल, एकमेव मंत्री असेल की जनता दरबाराच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवतो.
कॅबिनेट मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी तुमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला कोणकोणत्या प्रकारच्या संधी दिल्या?
खरोखर माझ्या नेत्याचा मला मनस्वी आभार व्यक्त करायचा आहे आणि खरोखर माझ्या नेत्याचे मी उपकार कधीही विसरू शकत नाही. माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्या एका मुलाला युवक शहराध्यक्षपदाची जबाबदारी दिली. त्याच पद्धतीनं माझा भाऊ शिवराज मलगोंडा पाटील याला गडहिंग्लज गोड साखरच्या संचालक पदाची जबाबदारी दिली. त्याला विराजमान करून त्या संचालक पदावर नेऊन कारखान्याच्या बसवलं. त्याच पद्धतीनं माझी पत्नी सौ सावित्री रामगोंडा पाटील हिला गडहिंग्लज नगरपालिकेच्या नगरसेविकापदी विराजमान केलं. खरोखर माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील एका युवकाला साहेबांनी किती भरभरून द्यायचं राजकारणामध्ये. खरोखर मी माझ्या कातड्याचे जोडे जरी करून गाठले तरी मी आयुष्यभर तुमचे साहेब उपकार विसरू शकणार नाही आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासोबत राहीन, हीच तुमच्या वाढदिवसानिमित्त सदिच्छा व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं घोरपडे कारखान्याचे चेअरमन आमचे नेते नवीन मुश्रीफ साहेब यांच्या पाठीमागे देखील साहेब आम्ही तुमच्या जसं पाठीमागं ताकदीनं आणि शक्तीनं उभं आहे, त्याच पद्धतीनं इथून पुढच्या काळात देखील साहेब आम्ही नवीन साहेबाच्या पाठीमागं शेवटच्या श्वासापर्यंत मुश्रीफ कुटुंबाच्या पाठीमागं आम्ही राहू, हीच तुम्हाला वाढदिवसानिमित्त खऱ्या अर्थाने मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.